रंग अनोख्या नात्याचे भाग 2. सकाळी लक्ष्मीबाईंच्या आवाजाने आनंदीला जाग आली. जानकीबाईंच्या मदतीने ती तयार होऊन बाहेर आली. पाहते तर पूजेची सारी तयारी झाली होती. गुरुजी आनंदीची वाट पाहत होते. ती लगबगीने विकासरावांच्या जवळ येऊन बसली. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः. आनंदीताई, यजमानांच्या हाताला हात लावा. गुरुजी म्हणाले तसे पुढे होऊन आनंदीने विकासरावांच्या हाताला हात लावला आणि आपसुकच तिची नजर त्यांच्याकडे गेली. तसा तिने झटक्यात आपला हात मागे घेतला आणि अचानक उठून ती उभी राहिली. आईसाहेब, विकासराव कुठे आहेत? आणि हे कोण? लक्ष्मीबाईंकडे पाहत आनंदी कशीबशी धाडसाने म्हणाली. आनंदी, खाली बसा. पूजेला आधीच उशीर झाला आहे. लक्ष्मीबाईंच्या आवाजाने आनंदी निमूटपणे खाली बसली. तसे सारेच अस्वस्थ झाले. आनंदीचे लक्षच नव्हते पूजेकडे. तिची नजर सारखी आपल्या पलीकडे बसलेल्या व्यक्तीकडे जात होती. त्या व्यक्तीची नजर मात्र स्थिर होती. अजूनही त्या नजरेने एकदाही आनंदीकडे पाहण्याचे धाडस केले नव्हते. आता मात्र तिच्या मनात वादळ उठलं. पुढे शिकायचं होतं तरी मनात नसताना आईबापाच्या आग्रहाखातर लग्न केलं. आधी न पाहिलेला नवरा वयानं मोठा तरीही उमदा वाटला. पण एका रात्रीत असा कसा बदल घडला? काल उखाण्यातून नाव घेणारे विकासराव आणि आज पूजेला बसलेला हे कोण? काही समजतच नव्हतं आनंदीला. पूजा पार पडली, जेवणावळी उठल्या. आज मात्र नाव घेण्याचा आग्रह आनंदीला कोणीच केला नाही. सारेच गप्प गप्प होते. आईसाहेब आनंदीची नजर टाळत होत्या आणि तिच्यासोबत बोलणेही. हे नक्की काय चालले आहे? आनंदी पुरती गोंधळली होती. वंस न राहून ती काही वेळाने जानकीबाईंच्या खोलीत आली. हे सगळं काय चालले आहे मला कोणी सांगेल का? लग्न झालं विकासरावांशी आणि आज पूजेला हे कोण? हे ऐकून जानकी मोठ्या पेचप्रसंगात सापडली. वहिनी, मी सारं काही तुमच्या कानावर घालणं म्हणजे पोरकटपणा होईल. आपण आईसाहेबांशी बोलूया. जानकी आनंदीची नजर टाळत म्हणाली. इतक्यात लक्ष्मीबाई आणि यशवंतराव जानकीबाईंच्या खोलीत आले आणि पाठोपाठ विशालरावही. आनंदीची नजर विकासरावांना शोधत होती, पण ते सकाळपासूनच गायब झाले होते.
आनंदी, हे विशालराव, तुमचे पती. यशवंतराव प्रश्नार्थक नजरेने विशालरावांकडे पाहत म्हणाले. हे काय बोलताय तुम्ही मामंजी? आनंदी यशवंतरावांच्या नजरेला नजर भिडवत म्हणाली. त्या नजरेत चीड, अस्वस्थता होती. होय, तुमचं लग्न विशालरावांसोबतच ठरलं होतं, पण ऐन मुहूर्तावेळी यांनी घोळ केला. ते नशेत होते. भर मांडवात शोभा नको म्हणून आम्ही नाईलाजाने विकासरावांना म्हणजेच आमच्या धाकल्या चिरंजीवांना बोहल्यावर उभं केलं. तेही नर्मदा आणि विठूची परवानगी घेऊनच. विकासराव मनात नसतानाही या लग्नाला उभे राहिले, कारण हे लग्न झाले नसते तर आमच्या घराण्याची इज्जत पार धुळीला मिळाली असतीच. शिवाय लग्न मोडल्याने तुमचीही बेअब्रू झाली असती ती निराळीच. आपल्या पोरीचं लग्न मोडल्यावर बापाला काय यातना होतात ते एक बापच जाणं. असे म्हणत जानकीकडे पाहत यशवंतराव बाहेर निघून गेले. हे ऐकून आनंदीला धक्का बसणं साहजिकच होतं. हे सारं परस्पर ठरवताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही आईसाहेब? इतका वेळ खाली मान घालून ऐकत असलेली आनंदी एकदम उसळून म्हणाली. आनंदी, आमच्या आईसाहेबांशी बोलण्याची ही पद्धत? अचानक विशालरावांनी हात उचलला आनंदीवर. इतक्यात जानकीबाई मध्ये पडल्या आणि त्यांनी विशालरावांचा हात अडवला. झाल्या प्रकाराने भेदरल्यामुळे आनंदी एकदम मागे सरकली. लग्न न झालेल्या बायकोवर हात उचलायला लाज कशी वाटली नाही तुम्हाला विशालराव? इतका वेळ गप्प असणाऱ्या आईसाहेबांचा हात विशालरावांच्या कानाखाली सपकन बसला. निदान लग्नानंतर तरी तुमच्या वृत्तीत सुधारणा होईल म्हणून आम्ही तुमच्यासाठी आनंदीसारख्या साध्या सुंदर मुलीची निवड केली होती. वाटलं तुमच्यावर जीवापाड प्रेम करणारी व्यक्ती जवळ असली म्हणजे बाकी साऱ्याचा विसर पडेल आणि तुमचे नसते धंदे बंद होतील. तसे आम्हा साऱ्यांचे प्रेम आहेच तुमच्यावर, पण तुम्ही ते अजूनही समजू शकले नाहीत याचेच दुःख वाटते आम्हाला. आजपर्यंत तुम्ही विकासरावांशी कायम तुसडेपणाने वागत आलात, पण त्याकडे आम्ही दुर्लक्ष केलं. कधीतरी आपला भाऊ म्हणून तुम्हाला त्यांच्याबद्दल प्रेम वाटेल या आशेने. पण आज विकासने तुम्हाला सांभाळून घेत सारं काही निभावून नेलं. आनंदी आमची बायको आहे असे म्हणत पहाटे पूजेला बसण्याचा हट्ट धरलात हे पाहून विकासराव बाजूला झाले, कारण त्यांनी हे लग्न नाईलाजाने केले होते. त्यांच्या मनात दुसरेच कोणी आहे हे साऱ्यांनाच ठाऊक आहे ना? आईसाहेब हताशपणे खाली बसल्या.
दादासाहेब, ऐन मुहूर्तावेळी नशेत होतात तुम्ही. आम्ही तर आमच्या होणाऱ्या नवऱ्याचे तोंड देखील पाहिले नव्हते आणि नावही ऐकले नव्हते. झाल्या प्रसंगाची काहीच माहिती नव्हती आम्हाला. मग कोणत्या हक्काने तुम्ही पूजेला बसलात? एका स्त्रीच्या मनाशी खेळणाऱ्या व्यक्तीशी आमचा काही एक संबंध नाही. आमची गाठ विकासरावांशी बांधली गेली. आता तेच आमचे सौभाग्य. आनंदी विशालरावांवर कडाडली. तिच्या तोंडून दादासाहेब हा शब्द ऐकून आईसाहेब काय समजायचे ते समजल्या. विशालराव धुसफुसत तिथून निघून गेले खरे, पण त्यांनी आनंदीशी बदला घ्यायची खूनगाठ मनाशी बांधली. आनंदी, आम्ही आपले गुन्हेगार आहोत. परिस्थितीनुसार आम्ही वागत गेलो, निर्णय घेत गेलो. हतबल झालो होतो हो आम्ही. वाटलं तुमच्यासारखी लक्ष्मी घरी आल्यावर सारं काही ठीक होईल. विशालराव सुधारतील. एका सामान्य आईबापाची अपेक्षा असते, मुलगा लग्नानंतर सुधारतो. पण इथे काही विपरीतच घडलं. माफ कर पोरी. आईसाहेब रडू लागलेल्या पाहताच आनंदी त्यांच्याजवळ गेली. माफ करा आईसाहेब, लहान तोंडी मोठा घास घेते. मोठ्यांनी माफी नाही मागायची तर माफ करायचं असतं. आईसाहेब, हे लग्न मला मान्य नव्हतंच, कारण खूप शिकायचं होतं मला, कमवायचं होतं. आमची परिस्थिती बेताचीच, ती सुधारायची होती. पण नशिबी काही वेगळंच पडलं, अगदी जगावेगळंच. आईसाहेब, माझं विकासरावांशी लग्न झालं, मग त्यांचीच बायको म्हणून मानानं इथं राहू द्या. आता दुसऱ्या कोणाचाही विचार माझ्या मनात येणं शक्य नाही. इकडे विकासराव आपल्या खोलीत अस्वस्थपणे फेऱ्या मारत होते. अगदी पहाटेपासूनच त्यांनी स्वतःला खोलीत कोंडून घेतले होते. आम्हाला डावलून आनंदीशी लग्न केल्याचा आरोप दादासाहेबांनी केला, पण त्यात काहीच तथ्य नव्हते. कारण रात्रंदिवस ते आपल्या वाडवडिलांची इस्टेट मिरवत नशेतच असायचे. अगदी स्वतःच्या लग्नावेळीही त्यांनी तेच केले जे स्वतःच्या सख्ख्या बहिणीच्या जानकीच्या लग्नावेळी केले. आम्ही मात्र पाटील घराण्याची अब्रू आणि आनंदीची बदनामी होऊ नये म्हणून हे लग्न केले. पण आता श्रावणीचं काय? श्रावणीच्या आठवणीत विकासराव हळवे झाले. आपल्या लग्नाची किती स्वप्न पाहिली होती तिने. किती थाटामाटात लग्न करायचे होते तिला. अर्थातच आईबाबांच्या परवानगीनेच. अगदी पुढच्याच महिन्यात ती आईसाहेबांना आणि आबांना भेटायला येणार होती आपल्या आईवडिलांना घेऊन. पण नियतीचा खेळ निराळा. तिच्या मनात काय असेल हे आधीच कळले असते तर फार बरे झाले असते.
आता आनंदीचे काय? तिचा दोष काय या साऱ्यात? तिची फरफट होऊ नये बस इतकंच वाटतं. दादासाहेब तिला आपली बायको मानत आहेत, लग्न न करताच. केवळ लग्न ठरले म्हणून कोणी पत्नी होत नसतं. त्यासाठी शुद्धीत राहून सारे संस्कार करून घ्यावे लागतात. काय तो त्यांचा पूजेला बसायचा अट्टहास, विक्षिप्त वागणे सारे. पण त्यांच्यापुढे आजही बोलायची आमची हिंमत होत नाही. आता एकच मार्ग, आनंदीने दादासाहेबांना आपला पती म्हणून स्वीकारले तर. आता श्रावणीशी बोलून काही मार्ग निघतो का पाहू. तिला सांगावं लागेलच सारं काही, नाहीतर तिच्या आईवडिलांना घेऊन ती इथे हजर व्हायची. विचारातच विकासरावांनी श्रावणीला फोन लावला. आणि माझे काय विकास? दादासाहेबांचे लग्न मोडले असते तरी असा काय फरक पडणार होता? तुमची गावातली प्रतिष्ठा धुळीला मिळाली असती अँड ऑल ना? अरे मला फसवून तू तेच केले आहेस. कोण ती आनंदी? तिच्यासाठी तू आपले प्रेम पणाला लावलेस? इतक्या वर्षांची मैत्री आपली, विचार न करताच तू असा निर्णय कसा घेतलास? गो टू हेल विकास, मी तुला असा तसा सोडणार नाही, बघून घेईन नक्की. असे म्हणत श्रावणीने चरफडतच फोन ठेवला. श्रावणी आणि विकास दोघेही शहरात एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. बघता बघता दोघांची ओळख झाली, छान मैत्री झाली आणि काही वर्षांच्या मैत्रीनंतर दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. विकासने आपल्या घरी याची कल्पना दिली होती. आईसाहेब आणि यशवंतरावांना सारं काही योग्य वाटल्याने आणि विकासचे मन राखण्यासाठी त्यांनीही या लग्नाला परवानगी दिली. पण त्यांच्या थोरल्या मुलाचे विशालरावांचे लग्न व्हायचे असल्याने त्यानंतर विकास आणि श्रावणीच्या लग्नाची बोलणी होणार होती. शिवाय श्रावणीच्या घरची परवानगी अजून बाकी होती. मध्यंतरी लक्ष्मीबाईंनी आनंदीला एका पाहुण्यांच्या घरी पाहिले आणि त्यांनी आपल्या थोरल्या लेकासाठी विशालसाठी विठूजीकडे आनंदीचा हात मागितला. आता इतक्या मोठ्या घरात सोयरीक करायची म्हणून विठू आणि नर्मदा थोडे धास्तावले, पण लक्ष्मीबाईंनी धीर दिला आणि विठूने त्यांना होकार कळवला. फोटो पाहताच विशालरावांनाही आनंदी खूपच आवडली. त्यांनीही होकार दिला आणि हे लग्न पक्के झाले. आपलं घराणं मोठं, नाव मोठं याचा विशालरावांना खूप अभिमान होता. त्यांचे शिक्षणही जेमतेमच होते. ते काहीही कामधंदा न करता आपल्या मित्रांच्या संगतीत रिकामा वेळ घालवत सतत नशेत राहायचे. त्यांनी आपला व्यवसाय सांभाळावा, वाढवावा म्हणून लक्ष्मीबाई आणि यशवंतरावांनी त्यांना समजवायचा खूप प्रयत्न केला, पण सगळं व्यर्थ. निदान लग्नानंतर तरी ते ठिकाणावर येतील म्हणून लक्ष्मीबाईंनी ही सोयरीक पक्की केली. पण झाले काही तरी निराळेच.
इकडे श्रावणीच्या बोलण्याने विकास खूपच दुखावले गेले. आमचंही चुकलंच. अशा प्रसंगी कोणालाही राग येणं साहजिकच आहे, हेही तितकंच खरं. पण तिचं खरंच मनापासून आपल्यावर प्रेम असतं तर तिने ही परिस्थिती समजून घेतली असती आणि यातून मार्ग काढायला मदतही केली असती. ही अशी बदला घेण्याची भाषा श्रावणीच्या तोंडी शोभत नाही. वहिनी, थोडं तरी खाऊन घ्या. असं करून कसं चालायचं? साऱ्यांची जेवणं झाली. तुम्ही एकट्या उपाशी राहिलात तर आमच्या घशाखाली घास कसा उतरायचा? जानकी आनंदीला समजावत जेवणाचे ताट हातात देत म्हणाली. नंदेची माया पाहून आनंदी गहिवरली. जानकीताई, तुम्हाला वंस म्हणू तरी कोणत्या हक्काने? आमचे लग्न झाले म्हणावे तरी झाले म्हणता येत नाही आणि नाही म्हटले तरी झाल्यात जमा. इतक्यात विकासराव जानकीबाईंच्या खोलीत डोकावले. आनंदीशी थोडे बोलायचे आहे. तशी जानकी बाहेर निघून गेली. बराच वेळ शांततेत गेला. आनंदी, हे लग्न मी नाईलाजापायी केलं हे कळलंच असेल तुम्हाला. हो, पण आता मी तुमच्या विना कोणाचाच विचार करू शकणार नाही. सर्वांच्या साक्षीने मी तुमच्या गळ्यात माळ घातली. आता विशालरावांचा आणि माझा काही एक संबंध नाही. आनंदी मध्येच विकासरावांचे बोलणे तोडत म्हणाली. पण आमच्या मनात दुसरेच कोणीतरी असेल तर? माफ करा, पण मग तुम्ही हा विचार आधीच करायला हवा होता. आता लग्न मोडले तरी आमच्यावरचा डाग पुसला जाणार नाही. त्यापेक्षा मांडवात लग्न मोडले असते तर एक वेळ बरे नव्हते का? इतके बोलून आनंदी बाहेर निघून गेली. क्रमशः आनंदी का श्रावणी, विकासराव आता काय निर्णय घेतील जाणून घेण्यासाठी पुढचा भाग नक्की ऐका. लेखिका सायली जोशी. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.